एका जंगलात एक भटका कुत्रा राहत होता. तो आपल्या भुकेसाठी काही खायला मिळते का किंवा शिकार मिळते का ह्यासाठी सारखा फिरत असायचा खाण्याच्या शोधार्थ. एकदा असाच तो फिरत होता. बराच वेळ फिरला तरी त्याला काही शिकार किंवा खाणं मिळालं नाही. त्यामुळे त्याचा भुकेने जीव कासावीस झाला होता. तेवढ्यात त्याला एक समोरनं मांजर येताना दिसली. मांजर चांगली गलेलठ्ठ होती आणि ती दिसल्याबरोबर कुत्र्याने काय मनाला ठरवलं, आता आपल्याला खायला मिळणार. ह्या आनंदानं कुत्रा भुकायला लागला आणि ती मांजरीच्या मागं निघाला. मांजरीने कुत्र्याला बघितलं आणि तिने धूम ठोकली. ती पळत सुटली. तिला भीती वाटू लागली. पण कुत्रा काय मांजरीचा पाठलाग करू लागला. बराच वेळ त्या दोघांचं पळणं चालू होतं. शेवटी मांजरी सापडेना, कुत्रा पळायचा थांबेना. अगदी शेवटी काय झालं, मांजरीची ताकद कमी पडली आणि कुत्र्याने मांजरीला पंजा मारला. त्याबरोबर मांजरी खाली जमिनीवर पडली. आता कुत्रा म्हणला, मी आता हिला खाऊन टाकणार. म्हणून मांजरीला म्हणाला, ए मांजरी, तू मला सापडत नव्हतीस, मला भूक लागल्या, आता सापडलीस का नाही? आता मी तुला खाणार आहे, म्हणजे तू मरणार. सांग मला, तुझी शेवटची इच्छा काय आहे, बोल लवकर. मांजरीला भीती वाटायला लागली, आता हा कुत्रा आपल्याला खाणार, आता काय करायचं, याच्या तावडीतनं तर सुटलं पाहिजे. मग मांजरी एक युक्ती लढवती. ती काय म्हणती, माझी शेवटची इच्छा काय आहे कुत्रोबा, मला काय तू बाबा खाऊ नकोस. मग कुत्रा गुरगुरत म्हणाला, का तू माझी शिकार आहेस, मला भूक लागल्या, मी तुला खाणार. नाही रे, तसं नाही, तू आज मला एक दिवस खाऊन टाकशील, उद्या काय खाणार तू, परवा काय खाणार? एक दिवसात तुझं पोट भरल, उद्या परवाची काळजी तुला आहे का नाही, सांग बरं. मग कुत्रा म्हणाला, माझ्या उद्या परवाची काळजी तू काय करणार आहेस? मग मांजरी म्हणाली, कुत्रोबा, आज मला खाल्ल्यावर तुझं पोट भरेल, उद्या तुला काही शिकार मिळाली किंवा नाही मिळाली मला माहीत नाही, परवा मिळाली नाही मिळाली माहीत नाही, त्यासाठी मला तू सोडून दे. मला सोडून दिलंस का नाही की तू तुझ्या घरात एका जाग्यावर बस, मी तुला रोज शिकार आणून देतो.
आणि तू तुझं पोट भर, मी खायच्या अगोदर मला जी काही शिकार मिळेल किंवा अन्न मिळेल ती मी आधी तुला आणून देईन. असं बोलल्यावर कुत्रा म्हणाला, बर बर ठीक आहे, जा तू, तुला सोडलं, पण वचन मोडायचं नाही. मग मांजरी म्हणाली, नाही रे कुत्रबा, मी वचन नाही मोडणार, मी वचनाला जागणार. असं म्हणून मांजरी निघून गेली. मग कुत्रा एका झाडाखाली एका जाग्यावर बसायचा. मग मांजरी रोज त्याला कधी मांस मिळालं, कधी भाकरी मिळाली, काही मिळेल ते आधी कुत्र्याला आणून द्यायची, मग आपण खायची. असं बरेच दिवस चाललं होतं. कुत्रा आळशी बनला, त्याची तब्येत जाड झाली, त्याला चालता येईना इतका त्याची तब्येत सुधारली. मग मांजरीने एक दिवशी काय केलं, मांजरीला काही मांस मिळालं होतं आणि ती एका झाडाखाली खात बसली. ती कुत्र्याकडे गेलीच नाही. इकडं भुकेची वेळ झाल्यावर कुत्रा उठला आणि जोरजोरात भुंकू लागला. अजून कशी आली नाही मांजरी ताई, अजून कशी आली नाही, मला भूक लागल्या, कुठे गेली ती, असं म्हणून ओरडू लागला. शेवटी म्हणला, आपणच जाऊन बघूया. म्हणून कुत्रा चालत चालत निघाला, पण त्याला चालता येईना, दम लागला. का तर मांजरी रोज आयतं खायला आणून द्यायची, खाऊन खाऊन त्याची तब्येत जाम झाली होती आणि त्यामुळे त्याला चालताना दम लागला. बघतोय तर एका झाडाखाली मांजरी मांस खात बसली होती. मग कुत्रा गेला आणि म्हणाला, मला रोज आधी मांस देतो म्हणलीस आणि तू खात बसलीस काय? माझ्या अगोदर तू जेवतेस, मला देत नाहीस. असे म्हणून कुत्रा तिच्या अंगावर निघाला. तेवढ्यात मांजरी तिथनं पळत सुटली. वेगात पळाली मांजरी. कुत्रा पाठीमागं मांजरी पुढे, असं चालू झालं. पण ह्या वेळेला मात्र कुत्र्याला मांजरी सापडली नाही, कारण कुत्र्याची तब्येत जाम झाली होती, त्याला पळता येईना आणि मांजरी चपळ होती, ती पळून गेली. मग कुत्रा धापा टाकत तिथं बसला, त्याला काही पुढं पळताच येईना. अशा तऱ्हेने कुत्र्याची तब्येत जाड झाल्यामुळे मांजरी सापडली नाही आणि चपळ मांजरी पळून गेली. म्हणून कसं दुसऱ्यावर विसंबून राहायचं नाही. आपलं खाणं आपलं काय असेल ते आपलं आपण करायचं, आपली शिकार आपण शोधून आणायची, आपल्या स्वतःसाठी आपण खाना तयार करायचा आपला, दुसऱ्यावर विसंबून राहायचं नाही, नाहीतर आपल्या शरीराचं नुकसान होतंय.
अशी मांजरीताईनं कुत्रोबाची फजिती केली. मग कुत्रोबाला कळले, मांजरीच्या जीवावर आपण राहायचे नाही, आपली शिकार आपलं अन्न आपण शोधलं पाहिजे. म्हणून तो दुसऱ्या दिवसापासून मांजरीवर न विसंबता आपापली शिकार शोधू लागला.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.